कोल्हापूर येथे द युवा ग्रामीण पत्रकार संघाची कार्यकारिणी जाहीर. प्रसारमाध्यमे हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून विविध प्रकारचे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक व क्रीडाविषयक माहिती समाजापर्यंत पोहोचवण्याचे काम पत्रकार बंधू करत असतात. परंतु पत्रकारांनी स्वतःच्या न्याय व हक्कासाठी व समाजासाठी एकत्र राहणे गरजेचे आहे. हा उदात्त हेतू ठेवून द युवा ग्रामीण पत्रकार संघ, महाराष्ट्र राज्य, कोल्हापूर जिल्हा या पत्रकार संघटनेची कोल्हापुरात सुरुवात संस्थापक अध्यक्ष अन्सार शेख, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सागर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कार्यक्रमाला दत्तात्रय पाटील, उपाध्यक्ष, पुरोगामी पत्रकार संघ, महाराष्ट्र राज्य हे प्रमुख पाहुणे होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष सागर शेळके तसेच जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र सूर्यवंशी, जिल्हा कोषाध्यक्ष संपादक सचिन गवळी, संपादक संदीप पाटील, जिल्हा खजिनदार अजित शिंदे, तालुकाध्यक्ष संभाजी चौगुले, तालुका उपाध्यक्ष शीतल कांबळे, संदीप कोले, आग्नेल चव्हाण, संदीप कलिकत्ते, रोहन भिवगडे, विजय मोरबाळे, गोरख कांबळे, संजय पाटील, राजेंद्र सूर्यवंशी, केयूम शेख, सुभाष गुरव, शौकत मानगावे, बाजीराव पाटील, इक्बाल संधी, रणजित पाटील, नारायण लोहार, ईश्वर गायकवाड, अजिंक्य कावनेकर, कुलदीप कुंभार, दीपक पाटील, संदीप इंगळे यांच्यासह सर्व जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी द ग्रामीण युवा पत्रकार संघ कोल्हापूर जिल्हा या संघटनेची सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व जिल्हा पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र व ओळखपत्र वाटप करण्यात आले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर बाबुराव घुरके यांनी या संघटनेचे ध्येय व धोरणे विशद केली. जिल्हाध्यक्ष सागर शेळके यांनी सर्व पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष दत्तात्रय पाटील यांनी सर्व पत्रकारांचे अभिनंदन करून सर्वांनी घटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य जोमाने करावे व लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा असे सांगितले. यावेळी राजेंद्र सूर्यवंशी यांनी पत्रकारांना मार्गदर्शन केले. पत्रकार गोरख कांबळे, नारायण लोहार यांनी सर्वांना संघटित राहण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे आभार डॉक्टर बाबुराव घुरके तर सूत्रसंचालन सुभाष भोसले यांनी केले. सत्यासाक्ष NEWS को कोल्हापूर.
अपेक्षा आहे, मी देखील स्वतः मी या माझ्या या पदाचा अनुसरून मी सर्व कार्य करणार आहे आणि ही पण अपेक्षा ठेवतो की ज्या सदस्यांना इथे या ठिकाणी मान सन्मान पद मिळालेलं आहे, त्यांनी देखील हे भान ठेवून या संघटनेच्या एकजुटीसाठी किंवा एकात्मतेसाठी तळमळीनं आणि आपुलकीनं प्रयत्न करून जेवढ जास्तीत जास्त चांगलं विचार मांडून बाबा जिथपर्यंत तळागाळापर्यंत आपली संघटना पोचली पाहिजे आणि नुसतीच पोचली नाही तर ह्या संघटनेचे उद्दिष्ट आहेत त्या उद्दिष्टाप्रमाणे आपण ह्या सत्यात उतरलं पाहिजे.
कोल्हापूर जिल्हा शाखेचं आज या ठिकाणी उद्घाटन होत आहे. आमचे मार्गदर्शक माननीय सागर शेळके सर हे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत. आज या ठिकाणी आम्ही सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील पत्रकार टाउन हॉल या ठिकाणी जमलेलो आहोत आणि या संघटनेचं आम्ही या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. तर मी या संघटनेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पत्रकार यांचं मी स्वागत करतो. पत्रकारांच्या संदर्भामध्ये खूप चांगलं काम आपल्याला सर्वांनी या ठिकाणी मिळून करायचा या ठिकाणी उद्देश ठेवलेला आहे. त्याचबरोबर एक सामाजिक बांधिलकी ठेवून आमची संघटना यापुढे कार्यरत राहणार आहे. धन्यवाद.